राज्य सरकारी, निम सरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनेक प्रश्न शासनाकडे प्रलंबित आहे. त्यामुळे सर्व संघटनेच्या समन्वय समितीने 2 दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. 23 आणि 24 फेब्रुवारी हा राज्यव्यापी संप राहणार आहे. राज्य सरकारी, निम सरकारी कर्मचारी, शिक्षकांचे अनेक प्रश्न शासनाकडे प्रदीर्घकाळ प्रलंबित आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकांच्या शाळांतील विद्यार्थी, प्राथमिक शिक्षक आणि शाळांच्या संबंधाने असणाऱ्या मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आक्षेप राज्य प्राथमिक शिक्षक समितीने घेतला आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षक सेवकांचे अत्यल्प असलेले मानधन वाढविण्यात यावे, बक्षी समितीचा खंड 2 प्रसिद्ध करण्यात यावा, तसेच वेतन त्रुटी दूर करावी, विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव न करता मोफत गणवेश योजना राबविण्यात यावी, जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदली धोरण, जिल्हा बदली झालेल्या शिक्षकांची आधीच्या जिल्ह्यातील सेवा ज्येष्ठता, नगरपालिका शिक्षकांचे वेतन विषयक प्रश्न तात्काळ सोडविण्यात यावे, अशा मागण्यांसाठी हा लाक्षणिक संप राहणार आहे. या 2 दिवसाच्या लाक्षणिक संपात सर्व कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी केले आहे.
राज्य सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षक कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने येत्या 23 व 24 फेब्रुवारीला राज्यभर संप पुकारण्यात आलेला आहे. या लाक्षणिक संपामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सहभागी असून महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केलेले आहे. यामध्ये प्रमुख मागणी आहे जुनी पेन्शन योजना, बक्षी समितीचा अहवाल आणि पदोन्नत्या, अनुकंपाचे हे आणि आंतरजिल्हा व जिल्हा अंतर्गत बदलीबाबतचं धोरण ठरवण्याकरता संघटनेला सहभागी करून घेणे, तसेच मुलींचा उपस्थिती भत्ता, सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अशा विविध मागण्या यामध्ये करण्यात आलेल्या आहे. येत्या 23 व 24 फेब्रुवारीला सर्व शिक्षकांनी या संपामध्ये सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून करण्यात येत आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.